नमस्कार, आज आपण आलो आहोत श्री द्वारकाधीश मंदिर, साईहरी क्षेत्र, आपटा फाटा येथे. येथे श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा, द्वारकाधीश श्रीकृष्ण, देवकी माता अशी अनेक मंदिरे आहेत. श्री साईहरी क्षेत्र हे मुंबईपासून शहाऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा नदीच्या काठी, मुंबई गोवा महामार्गावरील आपटा फाट्याजवळ प्रसिद्ध कर्नाळा पक्षी अभयारण्यापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. परमपूज्य नाना महाराज परांजपे यांनी या भूमीचे तीर्थक्षेत्रात रूपांतर केले. श्री द्वारकाधीश चॅरिटीजने डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील श्रीकृष्ण लीला फार्म, साईहरी क्षेत्र, आपटा फाटा येथे द्वारकाधीश भगवान कृष्ण मंदिर बांधले. महाशिवरात्री, रामनवमी, गुरुपौर्णिमा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी हे उत्सव येथे साजरे केले जातात. शिवाय जे भक्त ध्यान करू इच्छितात किंवा प्रार्थना आणि मंत्रजप करू इच्छितात त्यांच्यासाठी ध्यान मंदिर बांधण्यात आले आहे. येथील पहिले मंदिर आहे श्री स्वामी समर्थांचे. थोड्या पायऱ्या उतरून खाली गेल्यावर डाव्या हाताला स्वामी समर्थांचे मंदिर आहे. आधी सभामंडप आहे.
मुख्य गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला मारुतीराया तर डाव्या हाताला गणपती बाप्पा आहे. गाभाऱ्यामध्ये पादुका व स्वामी समर्थांची संगमरवरी मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर एका छोट्या घुमटीमध्ये शिवपिंडी व नंदी आहे. स्वामी समर्थांच्या मंदिरासमोर साईबाबांचे मंदिर आहे. या मंदिरालाही भव्य सभामंडप आहे. गाभाऱ्यामध्ये पादुका व साईबाबांची मूर्ती आहे. साईबाबांचे मंदिर बघून परत येऊन मुख्य वाटेवरून खाली उतरत गेल्यास गजानन महाराजांचे मंदिर आहे. गजानन महाराजांच्या मंदिरात दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एका ठिकाणी विठ्ठलाचे छोटेसे मंदिर आहे. विठ्ठल मंदिरापासून बरंच पुढे गेल्यावर मारुतीचे मंदिर आहे.
या मंदिरात याआधी कधी न बघितलेली हनुमानाची अनोखी मूर्ती बघावयास मिळते. ही सगळी मंदिरे बघून मागे आल्यावर गुरु मंदिर, मृण्मयी मंदिर, द्वारकाधीश मंदिर, देवकी माता मंदिर आणि गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. हे मंदिर आहे परमपूज्य नामदेव महाराज मंदिर म्हणजेच गुरु मंदिर. भगवान दत्तात्रयांचे अवतार आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचे शिष्य परमपूज्य श्रीकृष्ण सरस्वती महाराज यांचे शिष्य असलेले कोल्हापूरचे परमपूज्य श्री नामदेव महाराज यांचे हे मंदिर आहे. मंदिरात नामदेव महाराजांची तसबीर आहे, तसेच त्यांची आरती आहे. या मंदिराच्या बाजूला भगवान दत्तात्रयांचे अवतार आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचे शिष्य परमपूज्य श्रीकृष्ण सरस्वती महाराज यांचे मृण्मयी मंदिर आहे. मंदिरात मध्यभागी होमकुंड आहे. पुढे शिवपिंडी व त्याला वेटोळे घालून बसलेला नाग आहे. त्यावर श्रीकृष्ण सरस्वती महाराजांची तसबीर आहे. तसेच इतर देवी देवतांच्या तसबिरी आहेत. त्यानंतर इथलं मुख्य आकर्षण असलेले द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाचे मंदिर आहे. मंदिराचे मुख्य देवस्थान षटकोनी असून त्याला तीन मुख्य दरवाजे आहेत.
श्री द्वारकाधीशाची मूर्ती मकराना संगमरवराची चार पॉईंट पाच फूट उंचीची आहे. जयपूरच्या कलाकारांचे आभार, ज्यांनी ही सुंदर मूर्ती कोरली आणि त्यात चैतन्य ओतले. परमेश्वराच्या चेहऱ्यावरील भाव वर्णन करू शकत नाही इतके सुंदर आहेत. भगवान द्वारकाधीश एका संगमरवरी व्यासपीठावर उभे आहेत, जे एका शाफ्टद्वारे थेट पायाच्या जागेशी जोडलेले आहे, ज्यामध्ये जगभरातील भक्तांकडून ओम नमो भगवते वासुदेवाय असे लिहिलेल्या शेकडो नोटबुक आणि मुठभर चलनी नाणी आहेत. श्री लीला समाधी मंदिर द्वारकाधीश मंदिराच्या तळमजल्यावर वसलेले आहे, जे षटकोनी आकाराचे आहे. यात तीन भिन्न स्तर आहेत. येथे एकावेळी सुमारे शंभर भाविक ध्यान करू शकतात. समाधी मंदिर देखील प्रार्थना, सामूहिक पठण किंवा जपासाठी उपलब्ध आहे. जे भक्त ध्यान करू इच्छितात किंवा प्रार्थना आणि मंत्रजप करू इच्छितात त्यांना शांत वातावरण प्रदान करण्यात आले. परमपूज्या लीलाताईंना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांच्या समाधीचा पाया सहा जून दोन हजार तीन रोजी द्वारकाधीश मंदिराच्या ध्यान मंदिरात घातला गेला. ताईंच्या कमळाच्या आकारात कोरलेल्या पादुका येथे स्थापित केल्या गेल्या. परमपूज्य लीलाताईंचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे चौतीस रोजी गोव्यातील मंगेशी येथील रघुनाथ शेणवी यांच्या घरी झाला होता. त्या लहानपणापासूनच कृष्ण भक्तीत मग्न असायच्या. तसेच त्यांची मंगेशी आणि नवदुर्गावर अपार श्रद्धा होती. त्या कुठेही गेल्या तरी त्यांनी प्रेमाने लोकांची मने जिंकली आणि त्यांना कृष्ण भक्तीची शिकवण दिली. श्रीकृष्णांच्या सूचनेनुसार त्यांनी अनेक संकटात सापडलेल्या व्यक्तींना भक्तीचा मार्ग दाखवला होता. तरुण, वडीलधारी, गरीब आणि श्रीमंत व्यक्तींना त्यांनी प्रेमाचा आधार दिला होता. लीलाताई कृष्णा कुटीर, जाधव कॉलनी, बदलापूर येथे स्थायिक झाल्या आणि सेवानिवृत्तीपर्यंत त्या अंबरनाथ येथील ऑर्डिनन्स फॅक्टरी स्कूलमध्ये प्राथमिक शिक्षिका होत्या. दोन हजार तीनमध्ये समाधी घेईपर्यंत त्यांनी अविरतपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली. कैलासवासी परमपूज्य लीलाताई कर्वे यांच्या प्रेरणेने श्री द्वारकाधीश चॅरिटीची पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्थापना करण्यात आली होती. या ट्रस्टची स्थापना भगवान श्रीकृष्णाची शिकवण, तत्त्वज्ञान तसेच विविध जातीपंथ आणि धर्माच्या लोकांमध्ये सौहार्द, एकता, बंधुता यांचा प्रसार या उद्देशाने करण्यात आली आहे. श्री द्वारकाधीश चॅरिटीजने ग्रामीण भागात खेड्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांच्या उन्नतीसाठी त्यांना शैक्षणिक मदत आणि वैद्यकीय सुविधा पुरवण्याची कामे केली आहेत. या ट्रस्टने सुरुवातीपासूनच रायगड जिल्ह्याच्या ग्रामीण भागात उत्कृष्ट नावलौकिक आणि सदिच्छा कमावल्या आहेत. श्री लीला समाधी मंदिराच्या उद्घाटनानंतर लगेचच पूज्य ताईंच्या सत्तराव्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ एक वैद्यकीय केंद्र बांधण्यात आले आणि त्याला श्री लीला चिकित्सालय असे नाव देण्यात आले. तेव्हापासून श्री लीला चिकित्सालयाने आजूबाजूच्या गावातील गरीब आणि गरजू लोकांना वैद्यकीय सेवा देण्यास सुरुवात केली.
आज जगभरात चारशेहून अधिक श्रीकृष्ण लीला केंद्रे आहेत, जिथे दर आठवड्याला सामूहिक प्रार्थना केली जाते. श्रीकृष्ण द्वारकाधीश मंदिर बघून पुढे गेल्यावर देवकी कृष्ण मंदिर आहे. आतमध्ये देवकी माता व त्यांच्या मांडीवर बसलेला बालकृष्ण अशी सुंदर मूर्ती आहे. संपूर्ण भारतात फक्त गोव्यातील मार्शेल या ठिकाणी देवकी मातेचे एकमेव मंदिर आहे. गोव्यातील मंदिरातील मूर्तीप्रमाणेच इथली मूर्ती असावी अशी गुरुमाऊलींची इच्छा होती. त्याप्रमाणेच ही मूर्ती साकारली व एकोणतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी देवकी कृष्ण मंदिरात या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हे आहे दत्त कुटीर म्हणजे दत्तगुरूंचे मंदिर. इथे दत्तगुरूंची मूर्ती व पादुका आहेत. दत्तगुरूंच्या एका बाजूला नृसिंह सरस्वती व एका बाजूला गणपती बाप्पा आहे. असा हा निसर्गरम्य ठिकाणी अनेक मंदिरे असलेला श्री साई हरी क्षेत्र परिसर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.